नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आमच्या घरी काहीतरी स्पेशल मेजवानी आहे, श्रावण आहे, त्या म्हटलं तर नॉनव्हेज नाही व्हेजच असणार आहे. तर आज आमच्या घरी व्हेज पुलाव बनणार आहे. तर मी तुम्हाला त्याची रेसिपी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पहिलं मी तुम्हाला साहित्य दाखवतो की व्हेज पुलावसाठी काय काय साहित्य लागतं, व्हेज बिर्याणीसाठी किंवा व्हेज पुलाव पण आपण त्याला बोलू शकतो किंवा व्हेज बिर्याणी पण बोलू शकतो. तर त्या व्हेज बिर्याणीसाठी काय साहित्य लागतं मी तुम्हाला पहिलं दाखवतो, ते साहित्य बघून घेऊया आपण. तर मित्रांनो, काय काय साहित्य लागतं ते आपण पहिलं बघून घेऊया. ही आहे अद्रक लसूणची पेस्ट, ही आहे फ्लॉवर आहे, हा आपला मसाला आहे व्हेज पुलावचा, पनीर आहे, गरम मसाला आहे, लाल मसाला आहे, हळद आहे. आपण बटाटे घेतले, एक बटाटा घेतला कापून, इथे कांदा काप चिरून घेतला आपण, हा कांदा एक वेगळ्या पद्धतीने चिरला आहे, थोडासा टोमॅटो घेतला आहे, एक काजू आहेत, हा धनिया आहे आणि हा पुदिना आहे. हे आपण मटर घेतलेत, ओले मटर. हे आहे शिमला मिरची, पण शिमला मिरची काही जण टाकतात, काही जण टाकत नाही. हे आहे फळसबी, फळसबीच्या नंतर हे आहे गाजर आणि हे आहेत बासमती राईस. आणि तर बघूया आपण आता ह्याची रेसिपी आपण कसं बनवणार आहे. हा इथे दहीसुद्धा आहे, दहीसुद्धा लागतो आपल्याला. तर आपण हे बघून रेसिपी बघूया कसे बनवत होते. मित्रांनो, पहिले तेल टाकून घेऊया आपण. एका पातेल्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि तेलाला थोडं उकळून द्यायचं आहे. उकळून झाल्यानंतर मग त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट टाकणार आहे. मित्रांनो, तेल गरम झालं आहे आता आपण, आणि त्याच्यामध्ये आपण हे काजूचे गर आहेत जे आपण बाहेरून दुकानामधून आणले होते, तर ते काजूचे गर आहेत ना, ते हे आपल्या गरम झालेल्या तेलामध्ये जरा फ्राय करून घ्यायचे आहेत मस्त. थोडे असे लाल असे होतील असे थोडे फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा मित्रांनो, काजूचे गर आता थोडे थोडे त्यांचा कलर चेंज होतोय, असे लाल लाल दिसायला लागलेत ते.
काढायचे काढायचे.
आणि हे आता लाल झालेले काजूचे गर आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. बघा त्यांना कलर बघा कसा एकदम मस्त लाल आलाय. असं लाल झाल्यानंतर ते काढायचे आहेत. मित्रांनो, आपण हे काजूचे गर फ्राय करून एका वाटीमध्ये काढून घेतले सर्व. आता मित्रांनो, आपण सर्वप्रथम ह्याच्यामध्ये कांदा टाकणार आहे, टोमॅटो टाकणार आहे. कांदा टाकून घेऊया आपण.
आपण मित्रांनो दोन पद्धतीने कांदा चिरला होता, एक बारीक चिरला होता आणि एक थोडा मोठासा चिरला होता. आणि मोस्टली व्हेज बिर्याणीमध्ये कांदा मोठा असेल तर कसा तो जरा उठून दिसतो ते आपल्या राईसमध्ये. आता आपण टोमॅटो टाकताय आणि हे कांदा आणि टोमॅटो आपण व्यवस्थित ढवळून घ्यायचे दोन्ही पण. त्यांचासुद्धा कलर जरा लाल लाल झाला पाहिजे, चेंज झाला पाहिजे कलर. तर त्याला जी टेस्ट येते ना ती चांगली असते खूप, कारण की मेन टेस्ट ह्या सर्व मसाल्यांची आणि या सर्व पदार्थांची असते, त्याच्यामुळं त्यांना व्यवस्थित शिजवायचं असतं, कच्चे नाही राहिले पाहिजे. तर मित्रांनो आपण याच्यामध्ये आता अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकलेली आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. वा वा वा, मस्त सुगंध सुटला एकदम अद्रक आणि लसूणचा. मित्रांनो जेव्हा आपण लाल केले होते कांदा आणि टमाटर असा लाल केला होता, त्याला आता एक वेगळाच हिरवा रंग आलाय अद्रक, लसूण आणि मिरचीच्या पेस्टने. आणि आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं हळद, थोडी हळद टाकणार आहोत, जेवढा आपल्याला गरजेनुसार हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतरला आपण गरम मसाला टाकणार आहोत थोडा, जेवढी गरज आहे आपल्याला तेवढाच गरम मसाला टाकायचा आहे. आणि ते मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण लाल मसाला टाकणार आहोत. हे बघा आपण काय काय टाकलं आता, हळद, गरम मसाला आणि लाल मसाला, आणि ते व्यवस्थित मिक्स करायचं सर्व. हे बघा मित्रांनो, हे मिश्रण आता मस्त मिक्स झालं आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये आपले दुसरे साहित्य टाकणार आहोत. हे जे दही आहे ना, जो आपण बिर्याणी मसाला घेतला आहे, व्हेज पुलाव मसाला, त्याच्यामध्ये मिक्स करायचा, नंतर त्यानंतर टाकायचं आहे.
पायऱ्या केल्या
हे पहिले ह्या मसाल्यामध्ये, बिर्याणी मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे.
गणपती ताई तिचा.
तर ते नंबर.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं जरा, कारण की खरी चव आहे ना, जी टेस्ट आहे ती खरी ती या मसाल्याचीच असते. व्हेज पुलाव किंवा बिर्याणी मसाला आपण बोलतो त्याची. तर हे दही आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं मस्त. मित्रांनो, आपण हे जे दही आणि व्हेज बिर्याणी मसाला जो मिक्स करून घेतला होता तो आता हे आपल्या मिश्रणमध्ये टाकायचं आहे आणि ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. मित्रांनो, वास तर मस्त येत आहे. मला असं वाटतं काहीतरी एकदम मस्त चमचमीत बनणार आहे आपल्या हातून. तर मित्रांनो, मस्त मसाला मिक्स झाला त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण आता ज्या आपण भाज्या कट करून घेतल्या होत्या किंवा भाज्या आपण ज्या सोलून वगैरे घेतल्या त्या टाकणार आहोत. तर सर्वप्रथम आपण टाकतो याच्यामध्ये मटर, म्हणजे हिरवे वाटाणे, हिरवे वाटाणे टाकतोय. आणि त्यानंतर फ्लॉवर आहे, फ्लॉवर टाकतोय जे आपण कट करून घेतली होती आधीच साफ वगैरे व्यवस्थित करून फ्लॉवर टाकतोय. आणि आता आपण ह्याच्यामध्ये जे गाजर कट करून घेतले होते आणि फरसबी कट करून घेतली ती का टाकतोय. ह्या सर्व भाज्या टाकून झाल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. जे आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढंसं थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे बघा मित्रांनो, आपण आपल्या गरजेनुसार थोडंसं पाणी टाकलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बटाटा टाकणार, बटाटा कापून घेतला होता आपण, ते टाकायचं आहे. आणि त्यानंतरला मग अजून एक शिमला मिरची जे एक्स्ट्रा आहे, जे आपण टाकू शकतो किंवा जर कोणाला आवडत नसेल तर नाही टाकली तरी काही हरकत नाही. तर बटाटे आणि आपण शिमला मिरची याच्यामध्ये टाकलेली आहे. मला तर आवडते शिमला मिरची, म्हणून मी सांगितली की मला शिमला मिरची हवी आहे. तर हे जेवढ्या आपण भाज्या कट करून घेतल्या तेवढ्या आपण टाकल्या त्याच्यामध्ये आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण आपल्या गरजेनुसार थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण की ह्या भाज्या व्यवस्थित शिजल्या पाहिजे.
हे बघा मस्त आता कड आला भाजीला आपल्या. आणि आता आपण त्याच्यामध्ये पुदिना टाकणार आहोत. पुदिना टाकून झाल्यानंतर थोडंसं शिजत ठेवायचं आपल्याला त्याला, कारण की जे भाज्या आहेत त्या नॉर्मली तरी थोड्याफार असे शिजल्या पाहिजे. आता हे बघा मस्त आपल्या याला कड आलेला आहे भाज्यांना. आता आपण याच्यामध्ये जे पहिले काजूचे गर शिजवून घेतले होते, तेलामध्ये फ्राय करून घेतले होते, ते आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा काजूचे गर टाकलेत आपण त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ते पनीर, जे आपण कट करून घेतले पनीर, त्याच्यामध्ये पनीर आपण ॲड करणार आहोत. तर पनीर टाकून झालेलं आहे आपल्या हाताने. त्याच्यामध्ये आता आपण राईस, जो बासमती राईस आहे तांदूळ, ते आपण तांदूळ टाकणार आहोत. बघा आपण तांदूळ टाकून घेतले आणि त्या तांदूळ आता आपण ढवळून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पूर्ण भाजी आणि तांदूळ दोन्ही एकत्र एकमेकांना ते मिसळले पाहिजे, असं मिक्स करायचं आहे ते. हां, तर मित्रांनो आपण आता थोडं चवीसाठी मीठ टाकणार आहोत. ऑलरेडी त्या मसाल्यामध्ये थोडंसं मीठ असतं असं बोलतात, जो बिर्याणी मसाला असतो व्हेज पुलाव. आणि मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट मी सांगतोय, तर बिर्याणी बनवण्याचे दोन प्रकार असतात. एक आपण जी बिर्याणी बनवतो ती लेअरवाली बिर्याणी असते, म्हणजे पहिला आपण भाजी शिजवून घेतो किंवा नॉनव्हेज बिर्याणी असेल तर पहिले चिकन किंवा मटन जे काही असेल ते शिजवून घेतो आणि त्यानंतरला मग ते शिजवलेलं राईस त्याच्यावरती टाकून नंतर आपण ते त्यांची लेअर बनवतो. पण मोस्टली व्हेज बिर्याणी किंवा पुलाव जेव्हा आपण बनवतो तेव्हा आपण ह्या पद्धतीने असं बनवतो की आपण ते सर्व भाज्या मिक्स करून आणि राईस मिक्स करून त्याच्यानंतरला मग ते व्हेज बिर्याणी किंवा व्हेज पुलाव होतं. तर जे बिर्याणी दुसरी प्रकारची पण बनवली जाते, तर ती बिर्याणी थोडी वेगळी असते, त्यांचे लेअर लेअर असे असतात. तर आता हे आपले झालेलं आहे, आपण तांदूळ राईस पण टाकून झालेलं आहे. आणि आता आपण आपल्या गरजेनुसार याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करणार आहोत.
कारण की जेणेकरून हे भाज्या आणि जे आपण तांदूळ टाकले ते व्यवस्थित शिजले पाहिजे. आणि मग त्याला आपण उकडत ठेवला. त्यानंतर आपण 5 ते 10 मिनिटांनंतर ते पुन्हा आपण चेक करणार आहोत. तर आता आपला पुलाव शिजत आहे. आणि तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की 15 ऑगस्टच्या दिवशी आम्ही एक नाटक बघितला, घाशीराम कोतवाल म्हणून त्या नाटकाचं नाव होतं. आणि त्या नाटकामध्ये कास्टिंग केलं म्हणजे ज्यांनी काम केलं आहे ते आहेत संजय मिश्रा, संतोष जुवेकर आणि त्याचे डायरेक्टर होते अभिजित पानसे म्हणून, जे मनसेचे कार्यकर्ते आहेत. तर हे नाटक बघायला आम्ही बालगंधर्व जे बँड्राला आहे, बांद्रा वेस्टला बालगंधर्व रंगमंदिर म्हणून, तिथे आम्ही गेलो होतो. आणि तिथे आम्हाला खूप सारे असे मराठी सेलिब्रिटीज भेटले. तर त्यांच्याबरोबर आम्ही फोटोसुद्धा काढले, तर मी तुम्हाला नक्की दाखवेन मी व्हिडिओमध्ये. आणि त्या नाटकमध्ये एक खास गोष्ट म्हणजे माझा भाऊ विक्रांत खेरटकर, जो डान्सर आहे, तर तुम्हाला माहीतच आहे. आणि त्यांनी त्या नाटकामध्ये काम केलं आहे. तर त्या नाटकामध्ये त्यांनी डान्स केला छोटासा. त्या डान्सचे व्हिडिओ पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन आपल्या, तर तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला नक्की आवडेल त्याचा डान्स. आणि एकदम अतिशय सुंदर नाटक आहे. आणि त्याचा पुढचा शो आता NCPA marine लाईन्सला जे आहे NCPA तिथे सुद्धा आहे. आणि त्यानंतर मला वाटतं 23 तारखेला किंवा काहीतरी, हां असं काहीतरी, तर तुम्ही बुक माय शोवरती चेक करू शकता. 23 तारखेला पुण्याला सुद्धा आहे. तर प्रत्येकाला माझी विनंती आहे की हा नाटक आवर्जून प्रत्येकाने बघा, अतिशय खूप सुंदर आणि चांगला नाटक आहे. मित्रांनो, आम्ही नाटक बघायला गेलो बालगंधर्वला, तर तिथे आम्हाला खूप सारे असे मराठी सेलिब्रिटी भेटले. अवधूत सिंगरसुद्धा भेटले, अवधूत गुप्ते म्हणून, आणि संजय मिश्रासुद्धा भेटले, त्यांनी तर त्या नाटकामध्ये काम केलं आहे. आणि संतोष जुवेकर, अभिजित पानसे आणि एक मराठी ॲक्ट्रेस आहे जी त्यांनी सिरियल्समध्ये काम केलं, तिचं मला नाव आता आठवत नाही. आणि मकरंद देशपांडेसुद्धा मला भेटले होते. तर तुम्ही हा नाटक जाऊन नक्की बघा, आवडेल तुम्हाला.
खऱ्या नादाची भांग मारी दूर छलांग, खऱ्या नादाची भांग मारी दूर छलांग, जशी फिरकत फिरकत भवरी, जशी फिरकत फिरकत भवरी, मला झाडाची झिंग फुला फुलाची रिंग, मला झाडाची रिंग फुला फुलाची रिंग, जशी फुलत फुलाची नवरी, जशी फुलत फुलाची नवरी.
आणि मित्रांनो, इथे कोशिंबीर बनवायचं काम चालू आहे, बघूया. चिरल्यानंतर आपण टोमॅटो चिरून घेतलेला आहे कोशिंबीर करण्यासाठी. टोमॅटो कापून झाल्यानंतर आता आपण काकडीचं छोटे छोटे पीस करून घेणार आहोत. आणि मित्रांनो, आपण इथे कोशिंबीर बनवली आता.
अशा प्रकारे आपला व्हेज बिर्याणीचा बेत तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत.
ताट सजव.
हा, कोशिंबीर, पापड बिपड सगळं.
तर मग मित्रांनो, आपला आता व्हेज पुलाव, व्हेज बिर्याणी झालेली आहे. तर आपण थोडासा आता टेस्ट करून बघूया कसा झाला आहे तो. मित्रांनो, चला मग खायला या. मस्त झाला एकदम, एक नंबर झाला.